देवाजवळ रडल्याने काय होते आणि देवाजवळ बऱ्याच वेळा बसल्यावरती आपल्याला जो रडू येतो त्याचा अर्थ काय? हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्ही सर्व आनंदातच असणार. तर आजचा विषय आहे देवाजवळ आपण बसतो आणि आपण रडतो तर त्याने होते काय? देवाजवळ रडण्याने आणि देवाजवळ बसून आपल्याला जो रडू येतो त्याने आपले बरेचसे संकट हे दूर होत असतात. बघा कसं आहे, आपण जे देवाजवळ बसून सन्या रडत असतो तो आपला शेवटचा मार्ग असतो. कारण आपल्याला माहिती आहे आपले जितके नाते, जितके संबंध, जितके रक्ताचे होते ते सर्व टायमावरती आपल्याला सोडून जातात. आपण एखाद्या व्यक्तीसोबत नातं जोडतो, आपला खूप त्याच्यावरती विश्वास असतो, आपल्या आयुष्याचं जे उतार चढाव आहे ते आपण त्याच्यासोबत सहन केलेले असता आणि आपल्याला अशी अपेक्षा असते की ह्या व्यक्ती आपला साथ सोडणारच नाही, पण तो देखील व्यक्ती आपला साथ सोडून देतो. त्यावेळेस आपल्याला रडू येतो आणि तो रडू आपल्याला खूप हतबल करतो. स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करत असले तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज तुमचे गुरु आहे. स्वामी समर्थ महाराज एक देवशक्ती आहे हे मान्य करते. पण जशा प्रकारे तुम्ही ह्या संसारिक नात्यांमध्ये जुडता आणि जसे तुम्ही संसारिक नात्यांमध्ये भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण, नवरा, बायको, इतर जितके नाते बनवता तसं तुम्ही स्वामी आईंसोबत सुद्धा नातं बनवा. तुम्हाला माहिती आहे का आपला प्रॉब्लेम काय होतो? आपण बऱ्याच वेळा स्वामींजवळ बसतो, पण आपण त्यांची सेवा करत असतो तर आपल्या मनात काय चालतं की आपण स्वामींची सेवा करतोय, ते कसं फक्त करायचं आहे म्हणून करतो आपण. पण आपल्याला कधी असं होतं का, कधी तुम्हाला मनापासून झालंय का असं की तुम्ही सेवा करताय आणि स्वामी बसलेले आहे? ज्या दिवशी तुम्हाला तसं होईल ना, तो दिवस तुमच्याकरता सर्वात उत्तम आणि तुम्हाला त्यांच्याजवळ काहीच मागण्याची गरज पडणार नाही, ते देतील तुम्हाला सर्व. स्वामींसोबत सर्वात आधी तुम्ही नातं जोडा. देवासोबत नातं जोडणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी तुमच्या स्वामींसोबत तुम्ही नातं जोडणार आणि तुम्हाला एक सवय होईल ना की बाहेर गेले, बाहेरून तुम्ही घरात आले आणि स्वामींजवळ बसले आणि तुमच्या मनातल्या प्रत्येक वस्तू जशा तुम्ही तुमच्या आईला, बाबाला, भावाला, बहिणीला, इतर तुमचे जे नाते असतील त्यांना सांगता, तसं तुम्ही स्वामींजवळ येऊन त्यांना सांगत गेले ना, बघा तुमच्या आयुष्यात किती चमत्कार होतील. तर तुमच्या ज्या काही समस्या आहे, जे काही प्रकार आहे, तुम्ही स्वामींजवळ बसून बोला. ही सवय लावा तुम्ही. जशी तुम्ही सेवा करता ना की स्वामीची माळा करताय, तुम्ही स्वामींचे सारामृताचे अध्याय करताय, तसं तुम्ही करत असले ना तेव्हा तुम्ही स्वामींसोबत बोलायचं सुद्धा चालू करा. एखादी समस्या आहे ना, एखादा व्हिडिओ पाहतात तुम्ही की मला कर्जाच्या कारण मी परेशान आहे किंवा मला ह्या शारीरिक त्रास आहे, जे काही असेल ते तुम्ही सेवा पाहतात, एखाद्या टायमाला कोणाकडून सेवा घेतात आणि त्या तुम्ही करतात, त्याच्यामध्ये तुमच्या मनात अर्धे प्रश्न हेच चालतात की माझी इच्छा पूर्ण होईल किंवा नाही, असे प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असतात. त्यापेक्षा स्वामींजवळ बसा, स्वामीसुद्धा तुम्हाला संकेत देतील. स्वामी स्वतः संकेत देतात की तुला काय गरज आहे आता करायची. तुम्ही व्हिडिओ पाहून किंवा एखाद्या व्यक्तीला पाहून की यांनी ही सेवा केली तर मीही करतो, तसं करून तुम्ही सेवा करणार, त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. सर्वप्रथम तुम्ही स्वामींसोबत एक नातं जोडा. तुम्ही पूर्णपणे स्वामीला शरण जा की स्वामी मी जसा आहे, माझ्यामध्ये जे काही चांगले गुण, वाईट गुण किंवा जे काही योग्य अयोग्य असेल ते सर्व मी तुमच्या चरणी अर्पण करतो. तुम्हाला मला जसं बनवायचं आहे तसं तुम्ही मला बनवा. मी आजपासून पूर्णपणे तुमच्या शरणी आलोय, तुम्ही सांभाळ करा माझा. त्यांचं नामस्मरण मनाने घ्या. आणि बघा कसं असते माहिती आहे का, प्रपंच खूप कठीण आहे. प्रपंचाच्या कारण व्यक्तीचा ह्या सेवामध्ये सुद्धा मन लागत नाही. कारण की आपण ह्या बाहेरची जे दुनिया किंवा बाहेरचं जे जग आहे ना, त्याच्यात आपण इतके अडकलो आहोत ना की आपल्याला खरं सुख काय ते आपल्याला माहितीच नाही आहे. त्या मुलाचं लग्न झालं, माझ्या मुलाचं लग्न झालं नाही. त्या मुलाला मुलगा झाला, माझ्या मुलाला मुलगा नाही. त्याचं घर झालं, माझं घर नाही. त्याचा परिवार खूप सुखी आहे, माझा परिवार सुखी नाही. नाही, कोणाकडेच लक्ष देऊ नका. आणि जोपर्यंत तुम्ही ह्याच वस्तूची अपेक्षा देवाकडून ठेवणार तोपर्यंत तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला एक सांगते, स्वामीसोबत तुम्ही नातं घट्ट केलं, स्वामींसोबत तुम्ही बसले, तुम्ही म्हणजे देव म्हणून सन्या पूजा करताय ना, तसं तुम्ही तुमचे आई-बाबा किंवा तुमचा भाऊ जे काही तुम्ही त्यांच्यासोबत नातं जोडणार आणि त्यांच्यासोबत सर्व संवाद करणार, सांगणार स्वामी बघा आज असं असं झालं, मला असा असा फायदा झाला, स्वामी आज मला असं असं नुकसान झालं, मी काय करू, मी करू किंवा नाही. तुम्ही प्रत्येक वस्तू जशी तुमच्या घरातल्या व्यक्तीला सांगतात तशी तुम्ही स्वामींना सांगणार तर तुम्हाला खूप त्याचे अनुभव येतील. आणि मला माहिती आहे ह्या व्हिडिओ तुम्ही पाहता आहे ना, तुम्ही मलासुद्धा कमेंट करून सांगणार की हो ताई तुम्ही सांगलं तेव्हापासून मी असं केलं तर मला स्वामींचे अनुभव येऊ लागले. स्वामी आपल्याला स्वप्नामध्ये येऊन संकेत देतात. स्वामींना सर्व माहीत असते आपल्याला काय गरज आहे काय नाही. स्वामींना सर्व कळतं की आपल्या भक्ताला आता काय द्यायचं आहे ना काय द्यायचं नाही. तर स्वामी आपल्याला स्वतः संकेत देतात की बाळा तू आता हे कर, तुला याच्या अनुसारच फायदा होणार आहे. तर एखाद्या वेळेस तुम्हाला त्रास होत असला ना, स्वामीजवळ बसा, स्वामींना सांगा, त्यांच्या जवळ बसून रडा तुम्ही. स्वामींजवळ रडणं आणि ते बी मनापासून रडणं. ज्या दिवशी तुम्ही स्वामीजवळ बसून रडणार, नाटक करून नाही, स्वामींना खरं रडणं आणि नाटक करून रडणं हे पण समजते की बसले मी पूजा करते आणि आता कसं होईल, नाही. शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही जर का स्वामींजवळ रडणार ना, तो दिवस तुमचा शेवटचा राहील समस्येचा. त्याच्यानंतर तुमच्या प्रत्येक समस्याचे समाधान लागतील.
ज्यावेळेस तुम्ही तुमच्या देवाची सेवा करतात आणि तुम्हाला असं वाटतं नाही माझ्यासोबत माझा स्वामी किंवा माझा देव ज्याची तुम्ही सेवा करत असणार तो बसलाच आहे, त्या व्यक्तीला जगातली कोणतीच व्यक्ती हरवू शकत नाही, जर का त्याचा विश्वास त्याच्या देवावरती किंवा त्याच्या स्वामींवरती असला तर. आणि तुम्ही तुमची प्रत्येक वस्तू तुमच्या मनात जे आहे ना, तुम्ही नाही सांगितलं तरी देवाला कळणारच आहे. पण तुम्ही त्यांच्यासोबत नातं जोडून स्वामीजवळ बसून त्यांना जर का तुमच्या मनातलं सर्व सांगलं ना, तर बघा तुम्हाला त्याचे खूप सुंदर अनुभव येतील. इतके अनुभव येतील की बऱ्याच वेळा आता असं होईल की तुमच्या जीवनामध्ये काही येणाऱ्या समस्या असल्या त्याच्या आधी तुम्हाला स्वामी संकेत देत चालतील की बाळा तू आता हे सेवा चालू कर. म्हणजे तुम्हाला स्वप्नात येऊन काही ना काही संकेत भेटतील की रुद्रपाठाचं कर, स्वामीच्या माळा कर, गुरुवार कर, काही ना काही स्वामी तुम्हाला संकेत देतील. म्हणजे तुम्हाला जेवढं तुमच्या स्वतःची चिंता असते ना, त्यापेक्षा जास्त स्वामींना तुमची चिंता असते. कारण तुम्ही त्यांना शब्द देऊन दिला की मी माझं सर्व सुख दुःख, माझे चांगले गुण, वाईट गुण जे काही आहे ते सर्व तुम्हाला अर्पण केले, तुम्ही मला सांभाळा. आई सोडत नाही. जसं आईचं मूल आहे आणि आईला समजतंय की ह्या टेन्शनमध्ये आहे, ह्या खूप परेशान आहे, तेव्हा आई तुमच्या काही वागण्याची विचार करणार नाही की ह्या तर माझ्यासोबत चुकीचा वागला, मी कशाला याचं मदत करू, मी कशाला याची सहायता करू. आई न विचार करता स्वतःचा जीव देऊन देईल, पण तुमचं सर्व चांगलं करेल. त्याचप्रकारे ज्यावेळेस तुमच्यावर ते समस्या येईल किंवा ज्यावेळेस तुम्हाला खूप प्रॉब्लेम असेल, त्यावेळेस स्वामी असा विचार करणार नाही की याने तर संकल्पच घेतला नाहीये, तर मी याला कशाला अनुभव देऊ. नाही, स्वामी तुमच्या एक एक सेवेचं तुम्हाला परतफेड करतात. पण एखाद्या वेळेस असं असतं ना की तुम्हाला गरज आहे ना, तुमची सेवाही नाही आणि काहीतरी प्रॉब्लेम आहे, तरी स्वामी तुमची इच्छा पूर्ण करून टाकतात. स्वामी खूप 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 म्हणजे त्यांची महानताचं मी वर्णनच करू शकत नाही. स्वामी इतके महान आहे. तुम्ही स्वामीची सेवा करतात ना, तर तुम्ही गणती करून सेवा नका करू की मी 11 माळी करतोय, मी 3 अध्याय, नाही. तुम्ही काहीच करत नाहीये, सर्व स्वामी करून घेताय. ज्या दिवशी स्वामींची इच्छा नसली त्या दिवशी तुम्ही स्वामींची माळसुद्धा हातात पकडू शकत नाही. स्वामीच्या मनानुसार सर्व चालतं. स्वामींजवळ बसा, तुमचं मन हलकं करा. बाहेरच्या जगातल्या लोकांसोबत बोलणार तर ते एका जागेत ऐकतील, परत दुसरीकडे सांगतील की त्याचा तर असा असा प्रॉब्लेम आहे, त्याला तर ह्या त्रास आहे. असं करूच नका. आपल्या स्वामी आईंना सांगा ना, जे काही हां, एखादा व्यक्ती कोणी असा आहे की जो तुमच्या समस्या सॉल्व्ह करू शकतो आणि त्याला तुम्हाला सांगावंच लागेल, तर त्या व्यक्तीकडे तुम्ही बोला. पण इतकंही नाही की तुम्ही सर्व त्याला सांगतोय, मग तो तुमच्या समस्याचं तुमचे जे काही समस्या आली त्याचा तुमचं मजाक उडवतोय, काहीतरी तुम्हाला भलतंच बोलतोय तुमच्या मागे. त्यापेक्षा आपल्या स्वामी आईंना सांगा. स्वामी आई आपल्याला संकेत देतात. स्वामी आईजवळ जो व्यक्ती रडला, जेव्हा आपल्याला असं वाटतं ना आता काहीच राहिलं नाहीये, सर्व संपलं आहे आणि आता मी काय करू स्वामी, आता तुम्हीच बघा. बघा त्याच्यानंतर त्याला इतके भयंकर अनुभव येणे चालू होऊन जातात ना, जोपर्यंत त्याला असं वाटतं ना की मी करून घेईल, मी करू शकतो, मी हँडल करू शकतो सर्व, मी सर्व चांगलं करून घेईल, तोपर्यंत हळूहळू त्याची गाडी चालते. आणि ज्या दिवशी त्याला असं वाटतं आता माझ्या हातात काहीच नाही, मी काहीच करू शकत नाही, बस आता सर्व संपलंय, आता तुम्हीच बघा, तो दिवस त्याच्या आयुष्यातला जो म्हणता ना टर्निंग पॉइंट, तो ठरतो.
तर स्वामी समर्थ महाराजांजवळ तुम्ही बसा, त्यांना तुमच्या मनातला विषय सांगा. स्वामी मला असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना माहिती आहे सर्व, तरी त्यांना सांगा. एक सवय लावा, येताना स्वामींजवळ बसायचं, जाताना स्वामींजवळ बसायचं, नेहमी स्वामींच्या स्मरणात राहा. असे काही हे पॉईंट होते माझ्या मनामध्ये आले, ते मी तुम्हाला सांगितले आहे. बाकी काही चुकलं असेल तर खरंच माफी मागते, क्षमा करा. आणि तुम्हाला म्हणजे स्वामी सेवेच्या कोणत्या विषयावरती जास्त बोलायची इच्छा आहे, तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी तसे व्हिडिओ बनवेल. बाकी आपल्या चॅनलवरती जे अनुभव येतात तसे अनुभव तुम्हालाही आले असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करून तुमचे अनुभव सांगू शकता. तुमचा एक अनुभव जर एक सेवेकरी घडवला तर तुमचं पुण्य तेवढं वाढेल, तेही ध्यानात ठेवा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामींना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.